रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संतोष नागरगोजे, सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र सरचिटणीस व महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे अध्यक्ष माननीय श्री संतोष गणपतराव नागरगोजे यांच्या वतीनं लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता, रिपब्लिकन वार्ता याचं चौथ्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा घेण्यासाठी मी आलेलो आहे मनसेचे जिल्हा अध्यक्ष तथा शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय संतोषजी नागरगोजे साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आमचं चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण शुभेच्छा देणार होतात.
लोकशाहीचा बुलंद आवा- आवाज रिपब्लिकन वार्ता या चॅनलला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, माझ्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि लोकशाहीचा आवाज बळकट करण्यासाठी या चॅनलनं पूर्वीपासून हतीमभाई हे एक समाजसेवक आहेत आणि त्यांनी नेहमीच लोकशाही वृद्धिंगत राहावी या भावनेनं समाजसेवा केलेली आहे. ती समाजसेवाही त्यांच्या हातून अशीच घडावी आणि या चॅनलच्या माध्यमातून लोकशाहीचा आवाज जनतेपर्यंत पोचावा आणि लोकांच्या मनातील प्रश्न जनते जनतेच्या समोर मांडले जावेत, जनतेला या माध्यमातून न्याय मिळावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो व परत एकदा या रिपब्लिकन वार्ता या चॅनलला माझ्या वतीनं, परिवाराच्या वतीनं, मनसेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.